अ, नमस्कार सुनेदा.
नमस्कार.
अ, सुनेदा, आज एक उसरणीच्या अड्ड्यामध्ये एक चांगलीशी लढत झाली आणि त्यामध्ये आपले गुलाल गुलाल भेटला, काय सांगाल?
गुलाल शरद त्या एकदम मैत्रीपूर्ण होती, कारण आम्ही आतिशदादांना फोन केला का आपली गाडी जमवून द्या, तर दोन तीन गाड्या बघितल्या त्याने, नंतर मग तेच बोलले का चल बोलता आपले आपणच करू.
हं.
मग चारही बैला सांगूनशा शरद झालेली आहे ती.
अ, तिकडे होता चिर्लेकरांचा महबूब आणि आतिश शेठचा सुंदर आणि
हा ते आपल्या काना शेटचा होता मेहबूब आणि आतिश शेटचा होता सुंदर.
आणि इकडे केसरी सोन्या पळाला. कशी गाडी पळाली?
गाडी चांगलीच पळाली, कारण ती पण गाडी टॉपचीच आहे.
हं.
मेहबूब पण सध्या गुलालात आहे आणि तो सुंदर तर टॉपचाच आहे. सुंदरने आपली याच अड्ड्यात गाडी पण आपली खाल्लेली आहे.
हां, आज ती गाडी पण चांगली पळाली आणि आपली गाडी पण चांगली. त्या त्या गाडीविषयी काय बोलाल दोन शब्द?
ती गाडी दोन्ही पण बैला ती नावाजलेलीच आहेत. आपला बैल कुठेतरी बॅकफूट होतो ना, आता पण तुमच्या आमच्या आशीर्वादाने कुठेतरी आला आहे आता मैदानात.
अ, आता आपण बघतो सध्या तरी केसरी आणि सोन्या एक ए वन जोडी मानली जाते. अ, किती गोल झाले गाडीचे?
चार गुलाल झाले कंटिन्यू.
हां का, कसे काय गाडी पळते?
गाडी चांगलीच पळत आहे, आधी पडली ना म्हणजे चांगलीच पळत आहे, बरोबर का ना?
हं.
आणि गाड्या पण चांगले चांगले झाल्या आहेत.
आपण बघतो की सोन्या सुद्धा बॅक बॅट पॅचला होता, त्याच्यामधून आता गुलाला भे भेटतोय, काय सांगाल ते?
गेल्या वर्षी जाम हारलो आम्ही, आता हा या वर्षीचा पहिलाच गुलाल आहे.
हां.
चांगली सुरुवात झाली दोन हजार सव्वीसची आपली.
अ, केसरीबद्दल काय सांगाल? केसरी.
केसरी पण जेव्हापासून आम्हाला केसरी पायरा भेटलेला आहे आणि तेव्हापासून सोन्या गुलालामध्येच आहे आणि केसरी चांगला पळतो, त्याच्यामुळेच आपल्याला गुलाल कुठेतरी भेटतो आहे.
हं. अ, कसं काय नियोजन झालं केसरी केसरीसोबत?
केसरीचं नियोजन मी पनवती आहे जरा ना, त्याच्यामुळं आपल्याला काय गुलाल नव्हते.
हं.
अकरा नियोजन केले, अकराचे अकरा फसले.
हां.
आणि आमचे जे नियोजन करते आहेत नितेश म्हात्रे आणि विनेश पाटील, ते लक्की आहेत दोघेचे दोघे.
हं. हं.
त्यांचं नियोजन एक पण फेल गेले नाही. त्यांनी अगोदरच्या जे आपण रायबाची गाडी मारली तेव्हा पण शिवपेरा केला होता नितेशने, तेव्हा पण गुलाल झाला.
हां.
त्याच्यानंतर विनेश पाटीलने केला होता आपला देवरुंगचा लक्षा, तेव्हा पण गाडी झाली.
हं.
त्याच्यानंतर माझ्या हातून अकरा गुलाल पडले. मी सांगितलं मी नियोजन करत नाही, तुम्हीच करा.
हं.
तेव्हा त्याने केसरीचं नियोजन केलं नितेश म्हात्रेने, मग तेव्हापासून गुलालात गाडी आहे.
अ, एक विश्वास असतो आपला पोरांवरती आणि ते योग्य ते नियोजन करतात, काय सांगाल त्यांनी?
नाही नाही, त्या गेल्या वर्षीपासून त्यांचं म्हणजे जेव्हापासून सोन्या पळतोय तेव्हापासून नियोजन विनेश पाटील, नितेश म्हात्रे, राहुल म्हात्रे.
हं.
राहुल म्हात्रेचा तर जीव खडा आहे तो.
हां का.
आज राहुल म्हात्रेची एवढी मेहनत कोणीच नाही घेत.
आता बैल रुटीनला लागलं आहे, पहिल्याडी फोन येतात की नाही आता?
येतात भरपूर, पण आपण कसं आहे, आपली गाडी जुळली तर आपण लवकर फोडत नाही गाडी.
हं.
ते तर लोकांना म्हणजे गेल्या वर्षी पण आपली टिटवी आणि सोन्याची पळ होती, आपण फोडली नाही गाडी. तशीच पण यावर्षी पण गाडी जोपर्यंत आपली गुलालात आहे तोपर्यंत फोडण्याचा प्रयत्न करणार नाही आपण.
अ, मैदानात आल्यानंतर एक गुलाल भेटतो आपल्याला, त्या आनंदाविषयी काय सांगाल?
आनंद तर होतच होतो, कारण जिंकल्यावर प्रत्येकाला आनंद होतो. आणि जे आपल्याला आनंद देन, जे अपोजिट असताना आपल्या शरद लावणार त्यांचा फिफ्टी पर्सेंट सहभाग असतो आपल्याला आनंद देण्यामध्ये.
हां.
कारण बोनिवलीला तसाच एक प्रकार घडला.
हं.
आम्ही शरद जमली ती आमची बॅनरवर दोन वाजता खाली गेली ती गाडी, सहा वाजले तरी गाडी सुटत नव्हती.
हं.
कंटाळलो कंटाळलो त्या अपोजिटवाल्याने सांगितलं गाडी कॅन्सल. ते पण तेव्हा बोलले, बैल भरलेला गाडीत.
हां
नंतर मग ते नाही बोलतो कॅन्सल नको, पण चला बरं आपण पण खेळू. आम्ही पण काय वाद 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 केला नाही, मग गाडी खेळलो. ती पण त्यांच्यामुळे आम्हाला आम्हाला शेवटचा गुलाल भेटला.
हां
आनंद थर्टी फर्स्ट त्यांनी दिला आम्हाला.
हां का दादा, आता बैल रुटीनला लागला, बैल रुटीनला लागायसाठी किती मेहनत घेतली पोरांनी, काय सांगाल?
बैल रुटीनला लागण्यासाठी भरपूर आम्ही सांगलीला पण नेला होता त्याला. सांगलीला मालिश वगैरे करून आणली त्याला.
हं,
मी स्वतः गेलो होतो मालिश वगैरे करून. त्याच्यानंतर पंधरा दिवस पूर्ण बैल डाएटवर होता, खाणं पण नव्हता, दूध पण नव्हता. पूर्ण डायटिंग मी माझ्या स्वतःहून दिली होती, कारण पाठीमागचा भाग त्याचा जाम जड झाला होता.
हं.
त्याच्यामुळं बरं कुठेतरी लठ्ठपणा आपला माणूस झाला किंवा बैल झाला, लठ्ठपणा जाणवलं, आपला जो स्पीड असतो तो आपण कंटिन्यू नाही करू शकत. म्हणून मग त्याला आपण पाठीमागचा शेप कमी केला त्याचा.
मग आता कसं काय बैल पळतो सेप?
आता चांगलाच पळतोय बैल. आता चार गुलाल कंटिन्यू झाले म्हणजे चांगलाच पळतोय आणि बैल पण ओव्हरटेकमध्ये स्पीड लावतोय.
दादा मध्ये तरी कमी झाला होता, त्या आपण बोलतो जास्त पळवल्यामुळे बैल कमी आला होता का, काय सांगाल?
नाही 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 त्याला प्रॉब्लेम म्हणजे काय झाला होता, तो बैल चोरला होता. ज्यावेळेस पत्रीवाला आला त्यावेळेस पत्रीवाला सांगतोय आम्ही बैल चोरलाय पत्री मार.
हां
पण तो कसा आहे, पत्री मारायचे पण तेवढेच पैसे आणि खुरी काढायचे पण तेवढेच पैसे. मग तो पत्री मा माल कशाला संपेल, खुरी काढायचे तेवढे पैसे भेटतात तर.
बरोबर. हं.
मग आम्ही सांगले ना तेव्हा पण मला डॉक्टरांनी सांगितलं का त्याला पत्र्यांची गरज आहे, आटी पत्र्यांची गरज आहे.
हां
परत तिथून आम्ही कर्नाटकला नेला. कर्नाटकवाल्याही पण सांगितलं का पत्र त्याला आटी लागतील, पण याने कसे गोलचॅक केल्या होत्या, पत्री मारायला जागा नव्हती, मग तिथे पत्री मारता नाही आली.
हं. बरोबर.
परत आम्ही मग पंधरा दिवसात त्याला बोलवला, आम्ही आवर्जून सांगितलं पत्री मार, त्याने त्याने कंजूसपणामध्ये चारच पत्र्या मारल्या, सहा पण न मारल्या.
<laughs> मग
मिनिमम सहा तरी लागतात पत्र्या, पण चार पत्र्यामध्ये पण बैल चांगला रुटीन पकडतोय.
हां का मग अ, पत्री मारल्यापासून बैल चांगला बोलतो का आता?
आज पत्रे आज शेवटी आपली चप्पल किंवा शूज असतात ते घासल्यामुळे आपल्याला ग्रीप नाही भेटत, तसे त्याचे पाय खालचे घसले होते त्याच्यामुळे त्याला ग्रीप नव्हती भेटत पलाला.
हं. दा
आता पत्री मारण्यामुळे त्याला ग्रीप भेटते पलाला.
दादा तुमच्या पाठीमागे नेहमी मित्रपरिवार सोबत असतो, त्यांच्याबद्दल काय सांगाल दोन शब्द?
आमच्या पाठीमागं बघा, जेव्हा आपला बैल बॅकफुटवर होता त्यावेळेस राहुल म्हात्रे आहे, नितेश म्हात्रे आहे, विनेश पाटील, आपले आदेश आधी ये ना इकडं भाई, आधी आमचे सर्व मित्रमंडळी आहेत, घारू आपले, आणि ए, तो कोण आपला ऋतिक भाई आला ना, ऋतिक देसाई, ते पास कायम बैलासोबतच राहिलेले आहेत.
हं. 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 दादा तुम्ही इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा तुमचं नाव सांगा ना.
ओमकार ठोंबरे.
अ, दादा आपण बघता केसरी आणि सध्या मुंबई बिंजोडमध्ये अ, चांगला पळतो आणि चांगले चांगले गुलाल घेतो, काय सांगाल केसरीविषयी?
केसरीनी आमचं चांगलंच नाव केलं, दोन वर्ष झालं चांगलंच गुलाला त्यांनी चांगलं नाव करत सध्या तरी.
आपण बघतो आज एक शर्यत जमली होती, प्रेक्षणीय शर्यत, ते मै मैत्रीपूर्ण शर्यत होती.
मैत्रीपूर्ण शर्यत होती आपली.
एक काना पाटीलचा महबूब आणि सुंदर होता आतिशचा आणि इकडे होता सोन्या आणि केसरी. ही ए वन जोडी मांडली आहे त्यांनी, चांगली गाडी पळाली. काय सांगाल?
गाडी चांगली पळाली आपली. ही एक आपलं चार मैदान झाले कंटिन्यू गाडी पळते ही. आणि ती गाडी म्हणजे आपली अशी जमली स्टेजवर मैत्रीपूर्ण गाडी जमली. आतिश पाटील तर सुंदर पण आपलाच बैल आहे आणि दोन्ही सगळी बैल आपलीच आहेत.
बरोबर.
एक मैत्रीपूर्ण गाडी जमली.
आपण बघतो ना ती दो ती दोन्ही बैल चांगली पळतात आणि चा त्याही पण मा मा- मालकाचा महाराष्ट्रामध्ये नाव केलं आहे. काय सांगाल त्या बैलांविषयी?
ती जोडी म्हणजे एकेकाली महबूब म्हणजे मुंबईमध्ये कोणाला गाडी देत नव्हता, हा परिचित जोडी होती महबूब आणि मथुर. त्या ती गाडी आपण मारली, एवढं काय आपल्याला आनंद आहे.
आपण बघतो ना केसरी पब्लिकनी पळतो. काय सांगाल केसरीविषयी?
केसरी पब चारी कांदी बैल पळतो आपला ना. कुणा ड्रायव्हर असला गाडीवर तो बैल अजून स्पीड लावणार.
नक्की कुठून खरेदी केली होती केसरीची, जरा माहिती द्या ना.
आपण घेतला होता मावलमधनं.
हां, काय खरेदी किंमत होती?
खरेदी किंमत छोटीशी होती बैलाची, पण आपण घरी घडवलेला बैल.
हां, आपण बघतो ना आता सध्या महाराष्ट्रामध्ये नाव तुमचं करतो केसरी. काय सांगाल केसरीविषयी?
याच्या पुढे अजून आपला असा असंच नाव करीत राहावं बैलांनी. आपल्या दोन्ही गावांचा आंबेशिव आणि चिंचवली या दोन्ही गावांचं नाव त्यांनी असंच नाव ठेवावं आपला.
गाडी कोणाच्या नावाने पळते?
गाडी के एन सतीश बांधणे, प्रकाश शेठ बांधणे यांच्या नावाने गाडी बोलते.
केसरी सोन्या काय बघताय गाडीकडे बघून कसं काय स्पीड लागतो, काय सांगाल गाडीला?
गाडी अशी आहे, जशी गाडी चिकटायला येईल तशी गाडी ओव्हरटेक करणार. आता दोन तीन महिना आम्हाला गाडी म्हणजे अंतराचा आपण होतो. आता मागच्या अड्ड्यात आणि ह्या अड्ड्यात दोन्ही गाड्या घासाघाशी झाल्या, बैल ओव्हरटेक करतात बैल आपली.
सोन्याविषयी काय सांगाल? कारण की सोन्याने बघता पण गेल्या वर्षी चांगली अशी मुंबई गाजवली होती आणि तो तुम्हाला आज पहिऱ्यामध्ये आहे, काय बोला दोन शब्द?
सोन्याला सोन्यासाठी बोलू तेवढा कमीच आहे, पण त्याचा पडता काल होता, त्याच्यामुळं भरपूर त्याच्या आडाअडचण चालून होती. पण आता जोपर्यंत केसरी आणि सोने तोपर्यंत गुलाल पडणार.
कसं काय नियोजन झालं होतं केसरी सोन्याचा?
केसरी सोन्याचा भरपूर दिवसापासून नियोजन चालू होता. आपण बैल मागवतो त्यांच्याकडं, आम्हाला एकदा बैल द्या तुम्ही, जर बैल नाही गोळा घेऊन दिला तर आम्हाला बोला.
हां
ते नितेश दादा म्हात्रे ते येत ना अड्ड्यात आपल्या, त्यांना बोललो मी, तुम्ही केसरीला एकदा सोन्या द्या, जर नाही गुलाल दिला तर मला बोला.
हां हां
त्याही बैल दिला आपल्या शब्दावर, मग काय गुलाल झाला.
आपण बघतो ना एवढा विश्वास असतो बैलावरती का एकदा बैल नाही गुलाल दिला बोलू. काय सांगाल केसरीविषयी? कारण की केसरीने तो गुलाल घेऊन दिला आणि त्यांचं देखील मन जिंकलं.
तेवढा आम्हाला सोन्यावर पण विश्वास होता. आम्हाला माहिती सोन्या कमी नव्हता पलत, पण पायऱ्यांच्या मुलं सोन्या थोडा ह्या होता.
हां,
पण आम्ही बोललो आम्हाला पाहिजेच सोन्या. भरपूर जण बोलले काय सोन्या पायऱ्या केले पलतो का हे ते, पण आम्हाला सोन्यावर आणि केसरीवर विश्वास होता का गाडी मारणं.
आजला बघतो ना लगातार चार गुलाल झाले केसरी सोन्याचे. चांगले चांगले गुलाल घेतले ना या दोन्ही नंदींनी, काय सांगाल दोन्ही नंदीबद्दल?
हो, दोन्ही नंदींचे माणूस एवढे आभार कमीच आहेत, कारण की आम्हाला ते गुलालामध्ये ठेवतात.
आपण बघतो ना पहिऱ्या देखील अडचणी वगैरे येतात, तुम्हाला कधी आले होते का पहिल्या अडचणी केसरी?
आम्हाला सोन्यामध्ये पळायच्या आधी भरपूर अडचणी आल्या होत्या, पण आम्हाला एक दोन तीन बैल गाडा मालकांनी बैल दिले. आपले रुपेश शेठ रुपेश शेठनी बैल दिला, जगदंब चिंद्रणवाले वजीरवाले बैल दिला आपल्याला, त्यांची मुलं आपण थोडं वरती चढत गेलो, त्याच्यानंतर आपल्या बैला भेटत गेली.
हं. आपण बघतो ना हे मुंबई क्षेत्र याच्यामध्ये आपला बैल पळाला की सर्वजण बैल देतात आणि जेव्हा ना जेव्हा बैल कमी पळतो तेव्हा पैरा देखील भ- भरपूर अडचण येतात.
असं आमच्या सोबत भरपूर झालेलं आहे.
हं.
कारण की आम्ही ज्यांना ज्यांना फोन केला होता, दादा बैल भेटेल का, बैल भेटेल, ते एवढंच फक्त बोलायचे करू नियोजन एकदा, बैलाला दहा मैदान नियोजन झालेलं आहे, बारा मैदान नियोजन झालं आहे.
हं. हं.
पण आता तेच बैलाला आपल्याला प्रत्येक अड्ड्याला फोन करतात, दादा बैल भेटेल का एकदा, मी नाव सोडतो, तुमचा बैल दाखवून ठेवा.
हां.
पण आता त्यांना पण आपण वेटिंगवर ठेवणार.
बरोबर. कारण की आता सर्व आप बघतो मुंबई क्षेत्र याच्यामध्ये आज आपण बैल देणार तर उद्या आपल्याला देखील बैल भेटणार. काय सांगाल?
हां, पण आम्ही असं कोणाला नाही नव्हतं बोललो.
हं.
आता सोन्या आणि केसरी ही गाडी फुटली ना म्हणून आता आपल्याला एक एक नंबरचा बैल होता, तो आपल्याला शब्द दिला होता का तुम्हाला बैल देतो.
हं.
नंतर त्यांनीच आपल्याला फोन केला का तुम्हाला बैल, पण त्यांना सांगितलं आम्ही का आपली गाडी फुटलेली नाही, गाडी फुटली का आम्ही तुमच्या बैलांना पण आमची पण इच्छा तुमच्या बैलामध्ये पडलेली आहे, इच- इच्छा आहे पालायची.
हं. बरोबर. आता आपण बघतो ना या मुंबई अ, मुंबईच्या क्षेत्रामध्ये ना बैलाला वरती नेण्यासाठी भरपूर मेहनत करायला लागते आणि तेव्हा बैल येऊन कुठे मुंबईच्या क्षेत्रामध्ये अ, गाजतो किंवा अधिराज्य गाजवतो.
हो,
काय सांगाल त्याविषयी?
त्या मेहनतीमागचं यश म्हणजे आपला मामा प्रकाश मामा आणि दशरथ मामा यांचा खूप मेहनत असते बैलामागं, सर्व हेच करतात.
हां. हं.
तसं बैलाचं मा मालक छोटे मामा आणि मोठे मामा हे दोघंच आहेत, हे दोघं आपले खंबीर साथ आहेत.
बरोबर. अ, दादा अ, नक्की ट्रेनिंग कशी काय दिली केसरीला, काय सांगाल?
ट्रेनिंग तुम्हाला आता मामाच सांगतील कशी काय देतात.
अ, नमस्कार मामा.
हा नमस्कार.
अ, मामा कशी काय केस केसरी ट्रेनिंग दिली, काय सांगाल?
केसरीला म्हणजे आम्ही आपण आदातच घेतला होता.
हां.
आदात घेऊन आपण त्याला घरीच बनवलं असं साधारण. आता घेतला तेव्हा पण बोलवतं कसं काय याचा पोट असं आहे, कसं काय बैल पळेल काय, चलो बघू आपण, मेहनत करायला काय हरकत नाही ना.
हां. हां.
मेहनत केल्यानंतर आपण त्यांना शिकवला, शिकवल्यानंतर आपण त्याला गटात पाठवला.
हं.
गटात पण त्यांनी फायनल एक दोन पा गट पास केलं.
बरोबर.
असं ते कारोंड्याला पाठवत होतो आपण पाऊसखाली ना, तिकडे पण त्यांनी.
मामा, जेव्हा आपल्याला सर्वजण असतात तेव्हा आपण काहीतरी करतो आणि जेव्हा आपला बैल अ, केलेल्याची जाणीव ठेवून गुलाल देतो तेव्हा वेगळा आनंद असतो. काय सांगाल त्या आनंदाविषयी?
नाही आनंद काय आता पोरं आहेत आपली, त्याच्यामुळे ते पोरांच्यात काय आनंद पोरांचा असेल तेच आपला.
बरोबर. अ, मामा, आता तुम्हाला भरपूर वर्ष अनुभव असेल, अ, काय सांगाल केसरीविषयी तुम्ही?
केसरी विषय म्हणजे केसरी काय आता आपला एक बैल होता तो वाढला म्हणून आपण केसरी आणलो. गोठा खाली ठेवायचा तर आपण केसरीला आणला होता असं आहे.
हां. आता केसरी तुमचा एवढं नाव करतोय, कसं वाटतं एवढं नाव करतो तुमचं केसरी?
आता ते काय चाललंच आहे, अर्जित तर होणार आहे कुठल्या त्याच्यात.
अ, अ, दादा, मामा इतक्या वेळेबद्दल खूप खूप शुभेच्छा.
हां.